अपघाताच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. दिवसभरात अनेक ठिकाणी एकापेक्षा एक भीषण अपघात घडत असतात. यामध्ये बऱ्याचदा ज्यांची चूक आहे त्यांचं तर नुकसान होतच, मात्र चुकी नसलेल्यांनाही याचे गंभीर परिणाम भोगावे लागतात. अशातच आणखी एका भयानक अपघाताची घटना समोर आली आहे. एका कारचं नियंत्रण सुटून ती दुसऱ्या कारला जाऊन धडकली. या अपघाताचा व्हिडिओही समोर आलाय. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आंध्र प्रदेशातील गोदावरी जिल्ह्यात मंगळवारी भीषण अपघात घडला. या ठिकाणी महामार्गावर एका कारचं नियंत्रण सुटलं आणि कार लेन सोडून दुसऱ्या लेनमध्ये गेली. दुसऱ्या बाजूने येणाऱ्या कारला या कारची धडक झाली. हा अपघात खूपच भयानक होता. या भीषण अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज सध्या viral होत आहे. या अपघातात तिघांचा मृत्यू झाला असून काही लोक जखमी आहेत. पोलिसांनी सांगितलं, मंगळवारी दुपारी दोन वाजता देवरापल्ली मंडळात दोन कारची धडक झाली. अपघात झालेल्या वाहनांमध्ये एकूण अकरा जण होते. यापैकी सात जण एका कारमध्ये होते तर दुसऱ्या कारमध्ये चार लोक. दरम्यान सव्वीस सेकंदांचा हा अपघात सुन्न करणारा आहे. पाहूनच अंगावर काटा येतोय. दररोज असे अनेक अपघात घडत असतात. कधी कुठे अपघात होईल सांगता येत नाही. त्यामुळे सतत वाहतूक नियमांचं पालन करण्यास सांगितलं जातं. तरीही अपघाताचं सत्र काही थांबायचं नाव घेत नाहीये.